आज सकाळी मला माहिती प्राप्त झाले होते, शेवलवाडीला एक वाघ माणूसच्या नावाचा व्यक्ती आहे, त्यांना कोणीतरी चार लोकांनी किडनॅपिंग केलेले आहे असे आम्हाला माहिती प्राप्त झाले होते. त्या अनुषंगाने आम्ही सर्व बाजूने आम्ही तपास करत आहे. DB team, 5 DB team आणि क्राईमचे टीम सर्व काम करत आहे. वरिष्ठ अधिकारी सर्व येऊन भेट दिलेली आहे आणि त्या दृष्टीने आम्ही सर्व शेजारी असणारे ग्रामीण आहे, ग्रामीण भाग आहे, सोलापूर हे सर्वांना सुद्धा अलर्ट केलेले आहे. तिकडं पण काही गाडी वगैरेच्या माहिती मिळाली तर ते पण अलर्ट केलेले आहे. आमचा शोध चालू आहे.
सर, किती वाजता ही घटना घडली आणि कुठल्या दिशेने गेलेत असं काही?
हे जवळपास एक 6:30 ते 7 यामध्येच्या टाईममध्ये घडलेले आहे आणि ते सोलापूरच्या दिशेने गेलेले आहे, प्रथम दशी दिसत आहे.
सर, सकाळी ते काही इव्हिनिंग मॉर्निंग वॉकसाठी वगैरे बाहेर पडले होते?
हा, त्यांच्या घरच्या बाजूलाच ते वॉकिंग करत होता तेव्हा हे असे घडलेले आहे.
सर, काही कारण कळू शकले साधारण?
आत्तापर्यंत काही कारण कळालं नाही आणि कोणत्याही प्रकारच्या काल पण आले नाही त्यांना, त्यांच्या घरच्या लोकांना. पण आमची टीम वर्कआउट करत आहे, लवकरात लवकर यश मिळेल.
Thank you.